Hello, good evening everybody. मी Vrushali Honrao तुम्हा सर्वांचं स्वागत करते Sharda Competitive Forum या आपल्या YouTube चॅनलवरती. बघा, आता सध्या इव्हन UPSC मध्ये एक प्रश्न विचारला होता नारी शक्ती वंदन विधेयकाबद्दल. सो आगामी येणाऱ्या परीक्षांमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जाईल. हा प्रश्न विधेयकाशी संबंधित नाही किंवा हा व्हिडिओ फक्त तेवढ्याशी संबंधित नाहीये. प्रश्न आहे तो म्हणजे सगळ्या महत्वाच्या घटना दुरुस्ती किंवा आतापर्यंत संसदेमध्ये ज्या ज्या घटना दुरुस्ती झालेल्या आहेत त्या सर्व घटना दुरुस्ती आपण या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून पाहणार आहोत. ठीक आहे. सो सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, वुमेन रिझर्वेशन बिल 2023. ओके, हे आहे माहिती आहे सगळ्यांना, सप्टेंबरमध्ये घडलेली ही घटना आहे, 106वी घटना दुरुस्ती. ओके, ह्याच्याशी संबंधित तुम्हाला सर्व मी डिटेलिंग क्लिअर करणार आहे. अगदी UPSCच्या परीक्षेपासून ते MPSC म्हणजे इव्हन पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये सुद्धा घटना दुरुस्ती ही विचारल्या जाते. फक्त काय असतं, परीक्षेचा दर्जा जसा जसा वाढत जातो तसे प्रश्नाची उंची वाढत जाते आणि परीक्षा जेवढी साधी सरळ असते तेवढे प्रश्नाची लेवल जरा सोपी असते, जरा सोपी असते. मी असं नाही म्हणत की खूप सोपी आहे. ओके, आणि अजून एक महत्वाची गोष्ट काय आहे की असा कोणताही पेपर किंवा अशी कोणतीही परीक्षा नाही की जिथे घटना दुरुस्तींवरती प्रश्न नाहीये. ओके, सो आपली ही सिरीज आहे ही बेसिकली त्याच गोष्टींसाठी आपण करतो. चला सुरू करूया. बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी जेवढे प्रश्न तयार करून आणलेले आहेत, प्रश्न म्हणण्यापेक्षा बघा असे टायटल्स आपण तयार केलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. ह्या एक्सप्लेनेशनच्या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही ह्याची हमी माझी. ठीक आहे, फक्त पूर्ण बघा, कमीत कमी वेळेत साध्या सरळ गोष्टीमध्ये मी तुम्हाला हे बनवून देणार आहे किंवा हे व्हिडिओज असणार आहे. तुम्ही फक्त बघा, महत्वाची वाटली तर माहिती नोट करून ठेवा, जेणेकरून रिव्हिजनच्या वेळेस एकदम सोपी होईल. ओके, तर पहिला गोष्ट बघा की 106वी घटना दुरुस्ती अधिनियम 2023. मग ही 106वी घटना दुरुस्ती होती आणि विधेयक पण तेच होतं का, तर नाही. पहिली गोष्ट लक्षात घ्या, हे 106वी घटना दुरुस्ती अधिनियम आहे, म्हणजे हा कायदा झालेला आहे, परंतु ह्याचं जे विधेयक होतं, येस, कोण सांगू शकेल विधेयक, याचं विधेयक कितवं होतं, कोणाला माहितीये? कमेंट सेक्शन मध्ये टाका, जर का खरोखर माहिती असेल तर कमेंट सेक्शन मध्ये ऍड करा. ओके, हे कितवं विधेयक आहे, तर 128वे विधेयक आहे. कितवे आहे? 128वे विधेयक आहे, विधेयक क्रमांक. आणि त्याचं काय झालंय, घटना दुरुस्ती 106वी झालेली आहे. असा प्रश्न येतो का? हो, आलेला आहे. मागचे जर का प्रश्न तुम्ही पाहिलात तर असे प्रश्न आलेले आहेत. ओके, आता दुसरा महत्वाचा प्रश्न इथे रेज होतो की पहिल्यांदाच महिला आरक्षणासाठी प्रयत्न झाला का? 128वा पहिलं बिल होतं का? नाही. तर याचा क्रमाक्रमाने इतिहास आता आपण समजून घेऊया. बघा, सगळ्यात पहिल्यांदा काय झालं होतं 1996 मध्ये. येस, कोणाला माहितीये कोणतं सरकार होतं 1996 मध्ये? देवेगौडा, बरोबर आहे, यांचं सरकार होतं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं, म्हणजे त्यांचं 81व घटना दुरुस्ती विधेयक होतं. कितवं? 81व. बघा, घटना दुरुस्ती विधेयक होतं हे फेल झालेलं आहे. मग फेल झालं तर हे तुम्ही आम्हाला का सांगत आहात? तर एक गोष्ट लक्षात घ्या की आता आपल्याला एक जी मोठी परीक्षा लिहायची आहे, म्हणजे राज्यसेवा मेन्स जी आपल्याला लिहायची आहे, वर्णनात्मक, ओके, मला हे शब्द आठवत नव्हता, वर्णनात्मक परीक्षा लिहिण्यासाठी आपल्याला काय होणार आहे, तर ही जी माहिती आहे ही इम्पॉर्टंट असणार आहे. माझा मुद्दा काय आहे लक्षात घ्या, सर्व परीक्षांसाठी आणि ओव्हरऑल इंटरव्ह्यू म्हणा किंवा काय आहे सगळीकडे हा मुद्दा आपल्याला यूज झाला पाहिजे. तर 1996 मध्ये HD Deve Gowda होते, त्यांनी 81वे घटनादुरुस्ती विधेयक मांडलेलं होतं. मग त्यावेळेस काय झालं, येस, त्यांनी काय सांगितलं होतं की संसदेत आणि राज्य विधानसभा, परिषद नाही, संसद प्लस विधानसभा. तर संसद म्हटलं की त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायची, लोकसभा आणि राज्यसभा दोन्ही सभागृहांचा समावेश होतो असं देवेगौडा यांनी सांगितलेलं, म्हणजे यांनी जे बिल प्रपोज केलेलं होतं 1981 मध्ये, त्यावेळेस हा मुद्दा तिथे नमूद करण्यात आलेला होता. ठीक आहे, त्याच्यामध्ये काय झालं, हे त्यावेळेस विधेयक का बरं पास झालं नाही, तर तिकडे ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आलेला होता. काय आला? ओबीसी आरक्षणाचा मुद्दा, त्यामुळे हे बिल काय पास झालं नाही. याच्यानंतर I.K. Gujral यांचं सरकार आलं, तिकडे पण ती गोष्ट घडलेली नाही, लक्षात घ्या. मग त्याच्यानंतर 1998, लक्षात येतंय कधी आलं, 1998. 1998 मध्ये वाजपेयी सरकार आलं. ओके, वाजपेयी यांचं सरकार होतं. त्यावेळेस एक गोष्ट घडली, हेच विधेयक त्यांनी पुढे कॅरी केलेलं पण ते झालं नाही. मग <clears throat> तेव्हा आपल्या जयललिता होत्या, ओके, त्यांनी सरकारचा पाठिंबा काढून घेतला, वाजपेयी सरकारचा पाठिंबा काढून घेतलेला असल्यामुळे त्यावेळेस सुद्धा हे बिल पास झालं नाही. बघा, दोन टप्पे तुमच्या लक्षात आलेले आहेत, 1996, 1998 कोणी कोणी प्रयत्न केले असा प्रश्न आला, मी अर्थात घेणार आहे रिव्हिजन मध्ये, त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल, बरोबर. आता 1999 मध्ये पुन्हा आलं वाजपेयी सरकार. ओके, 1999 मध्ये पुन्हा वाजपेयी सरकार आलं. ओके, आता यांनी फ्रेश बिल मांडलं, 85वी घटना दुरुस्ती. कितवी? 85वी. 85वी घटना दुरुस्ती यांनी पुन्हा मांडली, पण तेव्हाही झाली नाही. आणि त्यावेळेस पासून नंतर वाजपेयी सरकारच होतं. मग असा प्रयत्न 2002 मध्ये झाला. ओके, आणि परत 2003 मध्ये, मग त्याच्यानंतर तर गव्हर्नमेंटच पडली आणि ते कोलॅप्स झालं. ओके, हा सगळा त्या काळचा काय म्हणतात त्याला प्रयत्न होता संसदेतला. पण या सगळ्या प्रयत्नांमध्ये कधी हे आरक्षणाचं विधेयक पास झालेलं नाही. आफ्टर that आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला माहितीये 2004 मध्ये पुन्हा UPA government आलं. लक्षात आहे तुम्हाला काय आलेलं होतं? UPA government. UPA government मध्ये कोण होतं? मनमोहन सिंग, बरोबर आहे. कोण आलेले आहेत आपले? मनमोहन सिंग.
मनमोहन सिंग यांचं सरकार आलं. मनमोहन सिंग यांच्या सरकारात काय झालं सांगा बरं? येस, कोण होतं 2008 मध्ये 108वी घटना दुरुस्ती, मनमोहन सिंग यांचे सरकार. कितवी होती? 108वी घटना दुरुस्ती. ओके, त्यावेळेस राज्यसभेमध्ये पास झालं. ज्यावेळेस बघा सुषमा स्वराज यांनी संसदेच्या बाहेर एक खूप मोठा जल्लोष मित्रांनो साजरा केलेला होता. ओके, आले लक्षात? ओके, 108वी घटना दुरुस्ती आणि यामध्ये फक्त काय झालं, राज्यसभेमध्ये पास झालेलं होतं, पण त्याच्यानंतर लोकसभेमध्ये ते आलंच नाही, तिकडे ते संपलं, तिथे त्याची कंडिशन संपली. म्हणजे प्रवास लक्षात आलाय 1996 पासून. हा, आता तुम्ही म्हणाल की ह्याचा आधीचा प्रवास कधी सुरू झालाय, तर बघा एक गोष्ट लक्षात घ्या, ह्याच्या आधीचा प्रवास 1992 मध्ये ज्या वेळेस 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती झाली त्यावेळेस पंचायती अंतर्गत ऑलरेडी महिलांना 1/3 आरक्षणाची तरतूद केलेली होती, पण ती फक्त पंचायत राज पुरता सीमित होती आणि ती सक्सेसफुल होती आहे आणि ती राहणार. परंतु संसदेचा जो प्रश्न होता किंवा आपला राज्य विधिमंडळाचा जो प्रश्न होता तो आत्ता मार्गी लागलेला आहे. ठीक आहे, हे बिल तसं खूप इंटरेस्टिंग आहे बरं का, कारण की तरतूद तर सगळी केलेली आहे, ओके, पण ती आपल्याला योग्य वेळेस मिळणार नाहीये. ह्याचं कारण काय ते आपण बघूया. हा, लक्षात आलंय कोण कोण? माझा प्रश्न असा आहे की महिला आरक्षणासाठी विधेयक कोणी कोणी मांडलं होतं असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. प्रश्न लक्षात आलाय कोणी कोणी? तर वाजपेयी सरकारपासून जे सुरू झालं, म्हणजे सॉरी HD Deve Gowda, IK Gujral, Vajpayee, Manmohan Singh आणि सक्सेस झालं नरेंद्र मोदी सरकारच्या काळात पाचवं. ओके, तर असा प्रश्न म्हणजे अनेक पंतप्रधान दिला जातील किंवा अनेक सरकारची नावं जसं NDA चं नाव दिला जाईल किंवा UPA चं नाव दिलं जाईल, तर तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे NDA आलं किंवा नरेंद्र मोदी सरकार आलं तरी हे दोन्ही ऑप्शन्स आपले बरोबर असणार आहेत. ओके, अर्थात हा अतिशय डीप लेवलवरचा प्रश्न आहे, असा येऊ नये अशी प्रार्थना. ओके, आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेस तुम्ही वर्णनात्मक उत्तर लिहिणार आहात आणि असं दिलं की महिला विधेयकाचा प्रवास चर्चा करा किंवा तुम्हाला असा महिला विधेयकाशी संबंधित एखादा प्रश्न आला तर तुम्ही त्याची सुरुवात अशी करू शकता उत्तराची की 1996 पासून सुरू झालेला प्रवास हा आता 2023 मध्ये कसा पूर्णत्वाला आला असं एका ओळीमध्ये तुम्ही त्याचं वर्णन करू शकता. याने काय होईल, तुमची विषयाची व्याप्ती आणि तुमचं ज्ञान किती सखोल आहे ह्या दोन गोष्टी तुम्हाला कळतील. अर्थात मी ह्याच्याशी संबंधित एक प्रश्नही तयार केलेला आहे, आपण त्या प्रश्नाचं डिस्कशनही एखाद्या वेगळ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आले लक्षात? चला, म्हणजे 196 इथे दोन प्रश्न आपले तयार झालेले आहेत. 106वी घटना दुरुस्ती विधेयक.
की घटना दुरुस्ती अधिनियम, 106वी घटना दुरुस्ती अधिनियम, आणि हे विधेयक कितवं होतं? 128वं विधेयक होतं. म्हणजे bill, constitutional amendment bill, bill असा शब्द आला जे इंग्लिशमध्ये वाचतायत तर 128, कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट ऍक्ट असा प्रश्न आला तर 106. Is it clear both the things? Okay, आता पुढे जाऊया. बघा, प्रमुख नावाने ओळख. आता सगळ्यांना माहितीये, मगासपासून मी बोलते त्याप्रमाणे ह्याचं पहिलं नाव महिला आरक्षण विधेयक. काय आहे? महिला, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये अजून दोन नावं कोणती असतील तर एक आहे हे महिला आरक्षण विधेयक. ओके, त्याच्यानंतर अजून एक फेमस असं नाव आहे ते म्हणजे नारी शक्ती वंदन विधेयक. काय आहे? नारी शक्ती वंदन विधेयक. आलंय लक्षात? ओके, ह्याची प्रमुख नावे. आणि असाही प्रश्न येऊ शकतो, 106वी घटना दुरुस्ती कोणती, तर ही दोन. Is that clear? Okay, चलो पुढे बघा. आता हे कोणी मांडले? हा, इथेही माहिती आहे तुम्हाला वेगवेगळी नावं दिल्या जाऊ शकतात. तर हे कायदा मंत्री यांनी, ओके, कायदा मंत्री यांनी मांडलं. तुम्हाला कोणत्या मंत्रालयाअंतर्गत किंवा कोणत्या मंत्र्यांनी मांडलं असाही प्रश्न येऊ शकतो. कोणत्या मंत्रालयाअंतर्गत किंवा कोणत्या मंत्र्यांनी मांडलं, तर काय आहे? अर्जुन राम मेघवाल. अर्जुन राम मेघवाल, ओके, यांनी मांडलेलं आहे, कायदा मंत्र्यांनी. ओके, आता याच्या पुढचा प्रश्न काय येईल? लोकसभेत मांडण्याची तारीख. आता तुम्हाला एक गंमत सांगते. ओके, ज्या वेळेस हे विधेयक पास झालं त्यावेळेस संसदेचं विशेष अधिवेशन सुरू होतं. काय सुरू होतं? विशेष अधिवेशन. ओके, त्यामुळे ज्या प्रश्न विचारणारा असाही विचारू शकतो प्रश्न, तारखा तर झाल्याच इम्पॉर्टंट नाही, याच्यात दोन म्हणजे नाही इम्पॉर्टंट असं मला म्हणणं नाहीये, याच्यात दोन गोष्टी लक्षात घ्या. कधी मांडलं, लोकसभेत कधी, राज्यसभेत कधी, राष्ट्रपतींची सही कधी, हे सगळे तर बघणार आहोत. पण ह्याच्या पलीकडे एक इम्पॉर्टंट माहिती मी तुम्हाला काय सांगितलेली आहे की ज्या वेळेस महिला आरक्षणाचं विधेयक मांडलं त्यावेळेस संसदेचं विशेष अधिवेशन सुरू होते किंवा महिला आरक्षणाचा कायदा हा विशेष अधिवेशनाअंतर्गत पास झाला, असा ह्या दोन्ही विधानाचं उत्तर येणार आहे हो. समजलं? म्हणजे लक्षात घ्या, 18 सप्टेंबर 2023 ते 21 सप्टेंबर 2023 यावेळेस संसदेचं विशेष अधिवेशन भरलेलं होतं. आतापर्यंत 7 ते 8 वेळा झालेला आहे, 9 वेळा झालेला आहे, 5 वेळा झालेला आहे. जे काही आहे ह्याची जे एक्झॅक्ट संसदेचं विशेष अधिवेशन ह्याच्यावर आपण एक स्वतंत्र व्हिडिओ पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला नक्कीच याची माहिती मिळेल. बरोबर? आता बघा, लोकसभेत हे कधी मांडलं? लोकसभेत हे मांडलं 19 सप्टेंबर 2023. कोणी मांडलं ते मी सांगितलं, रामसिंग मेघवाल. ओके, यांनी मांडलेलं आहे.
त्याच दिवशी तिथे पास झालं का? लोकसभेमध्ये सेम डेला पास झालं का? येस, लोकसभेमध्ये हे कधी पास झालेलं आहे? 20 सप्टेंबर 2023. ओके, आता इथे अजून एक प्रश्न मला द्यायचा आहे. किती होते मत? 454 एवढ्या मतांनी ते पास झालं. याच्यामध्ये फक्त दोनच लोकांनी अपोज केलेला होता. एकाच पक्षाचे दोन खासदार होते, त्यांनी अपोज केलेला होता, त्यांची नावं आपण पाहणार आहोत. आता प्रश्न आहे राज्यसभेत मांडण्याची तारीख. येस, कोणाला माहिती आहे राज्यसभेत कधी मांडलं? राज्यसभेत हे कधी मांडलेलं आहे? हे राज्यसभेत आलेलं आहे 21 सप्टेंबर 2023. ओके, आणि राज्यसभेमध्ये ह्याला पूर्ण बहुमत मिळालेले, म्हणजे किती वोट्स आहेत? 214 वोट्स. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, प्रश्न विचारणारा जर का अतिशय विश्लेषणात्मक असेल तर प्रश्न कसा आहे, लोकसभेमध्ये किती खासदारांनी मतदान केलं, तर तुम्ही 454 लिहिणार आहात का? नाही, 456. 454नी फेवर मध्ये केलं आणि दोन लोकांनी ऑपोज मध्ये केलेलं आहे. ओके, म्हणून मी इथे लक्षात घ्या, 454 अधिक 2 456. लक्षात आलं? राज्यसभेमध्ये ते पूर्ण 100% बहुमताने आले, 214 संपूर्ण मतदान. आणि एवढं झाल्यानंतर राष्ट्रपतींची स्वाक्षरी कधी झालेली आहे? म्हणजे तुम्हाला एक प्रोसिजर माहिती आहे, विधेयकाचं कायद्यात रूपांतर होताना कसं होतं, लोकसभा राज्यसभेतून ते विधेयक पास झाल्यानंतर ते राष्ट्रपतींकडे स्वाक्षरीसाठी येतं आणि ज्यावेळेस राष्ट्रपती त्याच्यावर स्वाक्षरी करतात त्याच वेळेस त्याचं विधेयकात रूपांतर होतं, बरोबर आहे. तर ही तारीख होती 28 सप्टेंबर 2023. Is it clear everybody? Okay, done. ह्या सगळ्या डेट्स आणि ह्या गोष्टी लक्षात घ्या. तुमचे प्रश्न, तुमची अनालिटिकल विचारसरणी, ओके, विश्लेषणात्मक विचारसरणी जी आहे, म्हणजे ज्याला अनालिटिकल थॉट म्हणतात, तो सुद्धा आपण इथे डेव्हलप करत आहोत. अभ्यास करत असताना एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्यायची, वाचत असताना प्रश्न सुटले पाहिजेत. इथे कसा प्रश्न तयार होणार असं डोक्यात क्लिक व्हायला पाहिजे. त्यावेळेस आपल्याला पाठांतर करायची गरज नाही पडत, लक्षात राहतं. ओके, आता पुढचा एक महत्वाचा प्रश्न लक्षात घ्या. आता मगाशी मी सांगितलं की आरक्षणाची तरतूद कोणकोणत्या सभागृहांमध्ये करण्यात आली. बघा, HD Deve Gowda 1996 मध्ये जेव्हा त्यांनी मांडलं होतं त्यावेळेस त्यांनी शब्द काय केलेला, 81वी घटना दुरुस्ती विधेयक. ओके, त्या विधेयकामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं, कितवं घटना दुरुस्ती असणार आहे, सॉरी, हे संसदेसाठी आणि राज्य विधानसभेसाठी असणार आहे. आता संसदेसाठी म्हणजे कुठे, लोकसभा आणि राज्यसभा इथे असणार आहे. ओके, असं त्यावेळेस होतं, पण अनफॉर्च्युनेटली ते काही तेव्हा विधेयक पास झालं नाही. मग आताचा महत्वाचा मुद्दा, हे जे आपलं विधेयक आहे 106वी जी आपली घटना दुरुस्ती आहे, लक्षात घ्या, ही कशासाठी आहे, तर कशासाठी म्हणजे कोणकोणत्या सभागृहांसाठी करण्यात आलेली आहे? तर पहिलं म्हणजे लोकसभा. लोकसभेमध्ये 1/3 महिला आरक्षणाची तरतूद आहे. याच्यानंतरचं दुसरं आहे ते म्हणजे राज्याच्या विधानसभांमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आणि तिसरी तरतूद आहे ती म्हणजे दिल्लीची आपली जी विधानसभा आहे 239 AA हे जे कलम आहे, आपण कलम बघणार आहोत त्यावेळेस मी तुम्हाला अजून स्लोली आणि डिटेल सांगते, पण लक्षात घ्या आरक्षणाची तरतूद कोणकोणत्या सभागृहांमध्ये करण्यात आलेली आहे? लोकसभा, विधानसभा, राज्य विधानसभा आणि दिल्लीची विधानसभा. का बरं? कारण पुदुचेरीमध्ये सुद्धा आहे केंद्रशासित प्रदेश, माहिती आहे तुम्हाला? ओके, पण तिकडे आता सध्या तर काही वर्किंग नाहीये तिकडची विधानसभा, त्यामुळे लक्षात घ्या दिल्लीची विधानसभा ह्या तीन सभागृहांमध्ये महिला आरक्षण म्हणजे 1/3 त्यांना आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. नेक्स्ट बघूया, आरक्षण कुठे आणि कोणाला नाही? तिघांना आहे हे पाहिलं आपण, मग आता कोणाला नाही? येस, तर लक्षात घ्या राज्यसभा आणि विधान परिषद, राज्यसभा आणि विधान परिषद या दोन सभागृहांमध्ये आरक्षणाची तरतूद नाही. Is that clear? आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, तो प्रश्न असा आहे, भारतातील किती राज्यांमध्ये विधान परिषदा आहेत? मला कमेंटमध्ये याचं उत्तर हवं आहे. ओके, विधान परिषदेसाठी याची तरतूद केलेली नाही. Is that clear up to this? माझ्या मते कळलेलंच असणार आहे डेफिनेटली, नसेल कळलं तर पुन्हा एकदा बघा. ओके, आता इकडे जायचंय आपल्याला, पण ह्याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं ना, दोन लोकांनी याला अपोज केला. दोन जे खासदार होते ते कोणत्या पक्षाचे? MIM पक्षाचे होते. एकतर MIM पक्षाचे जे प्रमुख आहेत ओवेसी यांनी आणि इम्तियाज जलील हे दोन खासदार आहे यांनी त्याला अपोज केलेला होता. ओके, ती स्लाइड बहुतेक माझ्याकडून लिहायची राहिलेली आहे. I am sorry about it, but I know you can understand this. Okay, आता तुम्हाला सगळ्यात मेजर हे तर समजलं, कोणी काढलं, कधी पास झालं, कुठे झालं, काय झालं, कशासाठी, हे सगळं झालं. आता आपला मेन क्रक्सचा जो पार्ट आहे तो हा की कोणत्या ह्याच्यामध्ये म्हणजे लोकसभेचं आरक्षण म्हणजे राज्यघटनेमध्ये कोणकोणती कलम कशी कशी ऍड झाली. आता ह्याच्यामध्ये बरंच काही ऍड झालेलं आहे, लक्षात घ्या. तुम्हाला असा प्रश्न येऊ शकतो, महिला आरक्षण विधेयकामुळे किती कलम नवीन अनुच्छेद समाविष्ट झाले? 3. ओके, आणि 3 उपकलम आली, 3 अनुच्छेद 3 उपकलम, 3 अनुच्छेद 3 उपकलम. आता 3 अनुच्छेद कसे लक्षात ठेवायचे? 330 अ, 332 अ, 334 अ.
लक्षात आहे, स्वतंत्र नवीन कलम. हा, आणि मग उपकलम कोणते आले तर 239 AA 2 अंतर्गत BA BB BC. आता मी ते तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, just wait and watch. Okay, आता लोकसभेतलं जे आरक्षण आहे हे कुठे करण्यात येणार आहे तर लक्षात घ्या, त्यासाठी घटनेमध्ये आर्टिकल नंबर 330 अ हे नव्याने समाविष्ट, मी लिहून ठेवते, काय म्हटलंय, 330 अ हे काय झालेलं आहे, नव्याने समाविष्ट करण्यात आलेलं आहे. Is that clear? हा, आणि ह्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर महिला आरक्षणासाठीचा पुढचा एक महत्वाचा मुद्दा इथे लक्षात घ्या, आर्टिकल नंबर 330(2) यांनी काय सांगितलेलं आहे, 330(2) मध्ये सांगितलेलं आहे की महिला आरक्षणाच्या 1/3 जागांपैकी त्यातल्या 1/3 जागा ह्या SC ST महिलांसाठी असणार. Is that clear? Okay, काय काय समाविष्ट झालंय कळलंय का? आणि थेट निवडणुकांद्वारे भरण्यात येणाऱ्या या जागा असणार आहेत बरं का. 330 अ नव्याने समाविष्ट, आर्टिकल नंबर 330(2) मध्ये सांगितलेलं आहे की 1/3 SC ST महिलांसाठी. Is that clear? Okay, next बघा, आता राज्य विधानसभेतील आरक्षण. पहिलं काय बघितलं, लोकसभेतील आरक्षण बघितलं. आता राज्य विधानसभेमध्ये काय केलंय, मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे आर्टिकल नंबर 332 अ हे समाविष्ट करण्यात आलेले आहे. ओके, काय केलंय, नव्याने समाविष्ट, लिहूनच ठेवते म्हणजे तुमचंही कन्फ्युजन नको. काय झालंय, 332 अ नव्याने समाविष्ट. Is that clear? आणि इथेच काय झालेलं आहे, पुन्हा एक बदल करण्यात आलेला आहे, 332(2 काय असणार आहे सांगा, तर 1/3 जागा SC ST महिलांसाठी, यांच्यातल्या 1/3 जागा SC ST महिलांसाठी राखीव असणार आहेत. कळलंय? आणि तिसरं जे आहे 334 ते आपण पुढे बघूया, तिसरं जे आहे ते पुढे बघूया, पण तत्पूर्वी ओके, मगाशी बघितलं ना दिल्ली विधानसभेतल्या पण जागांमध्ये महिलांसाठी 1/3 आरक्षण आहे. मग आता तिकडचा मुद्दा लक्षात घ्या काय आहे, तर इकडे 3 उपकलम समाविष्ट केलेले. काय केलेले आहेत, उपकलम. हा, खंड, खंड म्हणजे उपकलम. मग इथे काय झालेलं आहे, कोणत्या कलमामध्ये झालंय, तर कलम क्रमांक 239 AA 2, okay, AA 2 याच्यामध्ये 3 कलमांचा समावेश आहे, उपकलमांचा. पहिली गोष्ट म्हणजे बघा याच्यातलं B A, B B, B C. दोन अंतर्गतची उपकलम आहेत. BA काय सांगतं? तर विधानसभेत महिलांसाठी 1/3, काय वुमन लिहिते म्हणजे लक्षात राहील. हा, BA काय सांगताय? महिलांसाठी दिल्ली विधानसभेमध्ये 1/3 जागा असणार, BA सांगते. BB काय सांगताय? तर त्याच्यापैकी 1/3 जागा या SC महिलांसाठी असणार आहेत. SC schedule caste, अनुसूचित जाती, इकडे अनुसूचित जमाती महिलांचा समावेश नाही. ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या. आपण इकडे जे बघितलं लोकसभेमध्ये किंवा राज्य विधानसभेमध्ये आपण जे पाहिलं त्याच्यामध्ये काय, तर SC ST अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या महिलांना पण आरक्षण आहे. परंतु दिल्ली विधानसभेच्या केसमध्ये लक्षात घ्या, फक्त अनुसूचित जातीच्या ज्या महिला आहेत त्यांना आरक्षण मिळालेलं आहे. अगदी प्रमुख आणि अतिशय मायन्यूट मुद्दा आहे, लक्षात राहील, प्रयत्न करा, ठीक आहे. आणि BC काय सांगितलेलं आहे, तर या महिलांसाठीचं जे राखीव प्रमाण आहे किंवा संख्या आहे तर ती कोण ठरवणार आहे? संख्या किंवा प्रमाण ही संसदेद्वारे ठरवण्यात येणार आहे. काय, दिल्ली विधानसभेतल्या थेट निवडणुकीद्वारे ज्या महिला जाणार आहेत अनुसूचित जाती संख्या म्हणजे SC ची संख्या, SC महिलांची जी संख्या आहे हे निर्धारित करण्याचा हक्क हा संसदेला देण्यात आलेला आहे. संसद कायद्याद्वारे ठरवणार आहे. ओके, ही तरतूद कुठे दिलेली आहे? तर कलम 239 AA 2 BC मध्ये दिलेली आहे. ठीक आहे, बघा अतिशय सोप्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला नक्की लक्षात आलेलं असेल. बघा एवढंच आहे, याच्या पलीकडे काही नाहीये. इतना ही है कंफ्यूजिंग पार्ट जो है वो इतना ही है, इतना ही हमें ध्यान रखना है और बहुत दिल से ध्यान रखना है, क्योंकि आने वाले कोई भी एग्जाम में इस पे क्वेश्चन आएगा, आएगा मतलब आएगा, समझे? चलो नेक्स्ट. आता आरक्षणाची सुरुवात आणि जागांची रचना, एकदम इंटरेस्टिंग हा. म्हणजे मी जेव्हा ह्या आरक्षणाचा अभ्यास केला ना तेव्हा मला वाटलं एकदम मस्त उल्लू बनवलं, फुल बनवलं आपल्याला. ओके, कसं आपल्याला म्हणजे स्त्रियांना, आम्हाला ज्या कोणी स्त्रिया बघतात. ओके, कसं झालं माहितीये मित्रांनो? बघा तिसरं जे मी तुम्हाला कलम सांगितलं ना, जे होता आर्टिकल नंबर 334A, हे नव्याने समाविष्ट करण्यात आलं. हे कलम कशासाठी होतं? येस, एकदम इंटरेस्टिंग. उल्लू बनवायचं सगळ्यात मोठं म्हणजे क्रिटिक म्हणणार तर मला तरी उल्लूपणाच वाटतो. काय सांगितलं माहिती तुम्हाला? आरक्षण कधी लागू होईल, म्हणजे ही जी सुरुवात कधी होणार माहिती का? आता जी आपली नवीन जनगणना होणार, काय म्हटलंय, नवीन जनगणना होणार. ओके, या नवीन जनगणनेनंतर ह्याचं परिसीमन होणार, म्हणजे मतदारसंघ तयार होणार आणि त्याच्यानंतर आफ्टर this 15 years. बनवलं की नाही मूर्ख, बनवलं की नाही सांगा. हा, 15 वर्ष कधी आत्ताच्या जनगणनेनंतर, बरोबर आहे. म्हणजे क्लॅरिटी नाही दिली, आरक्षण तर देऊन ठेवलंय. आता बघा, आता आपली 18वी लोकसभा आहे, बरोबर आहे. 2029 ला होपफुली सगळं नीट राहिलं तर 2029 ला नवीन इलेक्शन होतील. म्हणजे आयडियली आपण बघायला गेलो 2031 ला नवीन जनगणना होईल, त्याच्यानंतर 2034 मधून, म्हणजे आजचा आहे 2024, 34 ला आपल्याला आरक्षण मिळणार आहे. ओके, आणि अजून एक महत्वाची गोष्ट, आता 15 वर्षासाठी आहे, पण संसदेला आवश्यक वाटलं तर कायद्याद्वारे हे आरक्षण वाढवण्यात पण येईल. जसं आपल्या इतर आरक्षण कायद्याद्वारे आपण 10-10 वर्ष वाढवत गेलो, त्याच प्रकारे हे आरक्षण ही 15 वर्षानंतर आवश्यक वाटलं संसदेला तर ते वाढवण्यात येईल. आहे की नाही आपल्याला उल्लू बनवलं, असं म्हणजे माझं पर्सनल मत आहे. ओके, आणि अजून एक गोष्ट म्हणजे हे बघा, परिसीमन झाल्यानंतर इथे काय होणार आहे, पुन्हा रोटेटिंग होणार आहे. काय म्हटलेलं आहे, मतदारसंघ रोटेट होणार. म्हणजे आता एखाद्या मतदारसंघातून समजा एखादी महिला उमेदवार आहे तर रोटेट होऊन नेक्स्ट टाइम तिला दुसरं, तिला असं नाही म्हणता येत, पण त्या मतदारसंघामध्ये एखाद्या दुसऱ्या उमेदवाराला संधी दिला जाईल, तिथे महिलाच राहणार नाही. Got it? महिलाच राहणार नाही, तिथे पुरुषाला पण संधी असेल, मग त्या महिलेची जागा दुसरीकडे, म्हणजे काय, जागेचं रोटेशन करणार आहे परिसीमन आयोग, डिलिमिटेशन. लक्षात आले सर? अशा प्रकारे हे होतं आपलं सगळं महिला विधेयक. ओके, आणि काय झालंय, मी खूप छोटे छोटे प्रश्न खूप डिटेलिंग पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय, तुम्हाला लक्षातही येईल. मेन्सचे आन्सर्स पण लिहायला लागा बाळांनो. ओके, आणि तुम्हाला ते सगळं समजून घ्यायचं असेल तर एक सांगते, Sharda Competitive Forum हे आपलं <clears throat> युट्यूबच्या चॅनलला पहिले लाईक करा, तुम्हाला Telegram ला जॉईन करायचं असेल Telegram जॉईन करा, आणि प्लस माझा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला इथे देऊन ठेवते. जे कोणी विद्यार्थी प्रयत्न करत आहे, येस मी इथे लिहून ठेवते, जे कोणी विद्यार्थी मुख्य परीक्षा वर्णनात्मक तयारी करत आहेत त्यांनी मला संपर्क साधा, मी तुम्हाला नक्कीच मदत करते. हा नंबर आहे आणि प्लस आपलं Telegramचं चॅनल आहे, येस, t.v@SCF forall.
काय आहे? SCA for all. एवढं सिंपल चॅनलचं नाव आपण ठेवलेलं. अच्छा, दिसलंच नाही तुम्हाला, ठीक आहे, नेवर मेन्शन. मी डिस्क्रिप्शन मध्ये याची लिंक टाकून ठेवते. I hope तुम्हाला लेक्चर आवडलं असेल. Bye bye, take care, have a great time ahead. अभ्यास करत राहा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. All the best.